राज्यसभेत काँग्रेस खासदारांच्या आसनाखाली रोकड सापडल्या प्रकरणाचे पडसाद आज उमटले. राज्यसभेचं कामकाज काल स्थगित झाल्यानंतर तपासणी दरम्यान दोनशे बावीस क्रमांकाच्या आसनाखाली नोटांची बंडलं सापडल्याचं प्रकरण गंभीर असून या प्रकरणी नियमानुसार योग्य तपास करून कारवाई केली जाईल अशी ग्वाही सभापतींनी आज दिली. तपासणी दरम्यान दोनशे बावीस क्रमांकाच्या आसनाखाली नोटांची बंडलं सापडली असं काँग्रेस सदस्य अभिषेक मनु आणि हे आसन काँग्रेस सदस्य अभिषेक मनु सिंघवी यांच्यासाठी आरक्षित आहे. जोपर्यंत या प्रकरणी सत्यता पडताळली जात नाही तोपर्यंत त्या व्यक्तीचं नाव जाहीर करू नये असं काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी यावर बोलताना सांगितलं. यावर काही सदस्यांनी उपस्थित केलेल्या चिंता वास्तविक असून या प्रकरणी गंभीर चौकशी झाली पाहिजे असं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. ही घटना अत्यंत गंभीर असून हे स ही सभागृहाच्या प्रतिष्ठेवर घाला घालणारी घटना आहे असं सांगत तपासातून सगळं सत्य बाहेर येईल असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा म्हणाले.
It is under investigation. Without investigating, how can you say a particular man or particular seat? How can?
You are casting aspersion on the chair. I have said, honorable, honorable members, I have said it was recovered from a seat allotted to someone.
यह घटना पक्ष और विपक्ष में विभाजित होने के लिए नहीं है, यह सदन की गरिमा पर एक चोट है और सदन के कर्तृत्व पर एक तरीके से प्रश्नवाचक चिन्ह है। मुझे आप पर और आपकी रूलिंग पर पूरा भरोसा है कि इन्वेस्टिगेशन डिटेल में होगा और दूध का दूध पानी का पानी होगा। लेकिन प्रजातंत्र में कभी कुछ बातें अपने पक्ष में आती हैं, कुछ अपने विपक्ष में आती हैं। किसी पर आप तीव्रता दिखाओ और किसी मुद्दे को आप मिट्टी डालो, यह ठीक नहीं है।
अभिषेक मनु सिंघवी यांनी मात्र संबंधित रोकड आपली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आज कामकाज सुरू होताच अध्यक्ष ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला. मात्र विरोधकांनी अनाद अदानीसह अन्य मुद्द्यांवर गदारोळ करण्यास सुरुवात केली. त्यानंतर अध्यक्षांनी पहिल्यांदा बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी कामकाज तहकूब केलं.